हॅलो, नमस्कार मित्रांनो. तुम्हीही माझ्यासारखेच आहात का की जर बाजारात भाजीपाला घ्यायला गेलो आणि नवीन कुठली तरी भाजी दिसली की ती आधी घरी आणायची? आता मी आज आणलेली आहेत हादग्याची फुलं. आता बऱ्याच जणांना ही हादग्याची फुलं माहीत असतील, पण मी हे पहिल्यांदाच बघितले होते. मग काय, मी त्या भाजीवालीलाच विचारलं की बाबा याचं करता तरी काय? मग त्यांनी मला सांगितलं की याची भजी बनवली जाते आणि भाजी देखील बनवली जाते. पण मी म्हटलं व्हिडिओ करायचा आहे तर आज आपण याची भजीच ट्राय करू. मग काय, हादग्याच्या फुलामधला जो स्टिग्मा होता तो मागच्या मागे बघितलं त्याप्रमाणे मी काढला आणि त्यानंतर त्याचे जे देठ असतात तेही काढून घेतले. आता एक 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 करून मी असे कैचीच्या साहाय्याने ते देठ कापून घेतले. असे छान कापले गेले. त्यानंतर मी हे फूल धुवून घेतले. आता फूल म्हटलं म्हणजे त्यात काहीतरी किडा किंवा घाण अडकलेलीच असते, म्हणून त्यांना छान बाऊलमध्ये काढलं आणि पाणी टाकलं आणि व्यवस्थित एक एक फूल असं नाजूक पद्धतीने धुवून घेतलं. शेवटी फुलंच ना ती, तर त्यांना नाजूक पद्धतीनेच हाताळावं लागणार. एक एक फूल एक एक फूल असं मी त्यांना धुवून घेतलेलं आहे. आता पकोडे बनवायचे किंवा भजी बनवायची तर त्याची तयारीच करावी लागेल. मग काय, डाळीचं पीठ घेतलं. एक फुलाला एक चमचा असं डाळीचं पीठ मी प्रमाण केलं आणि ते घेतलं. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकलं मीठ टाकलं जिरं टाकलं, ओवा टाकल्या, जिऱ्याची पूड टाकली होती मी. त्यानंतर टाकायचं तिखट, अगदी थोडंसं तिखट, चिमूटभर हळद आणि त्यानंतर त्यात थोडासा टाकायचा होता सोडा. हे जे कोरडं मिश्रण आहे, कोरड्या मिश्रणालाच आधी व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर त्यात पाणी टाकलं. आता पाणी टाकलं तर हे बॅटर बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जास्त पातळ बनवायचं नाही, कारण मी ज्यावेळेस पहिल्यांदा ट्राय केलं तर त्यावेळेस मिश्रण थोडं पातळ झालं. ही जी कोटिंग होती ही फुलांवर व्यवस्थित बसत नव्हती आणि त्यामुळे जी भजी बनवायची होती ती अशी कुरकुरीत किंवा छान झाली नाही. तर असं थोडं जाडसर असं पीठ ठेवायचं आहे किंवा जाडसर असं बॅटर ठेवायचं. आता छान तेल गरम झालेलं आहे तर मी आता भजी बनवून घेणार आहे. एक एक फूल एक एक फूल करून आता तळून घ्यायचं आहे. आता इथे मी चमचा वापरला आहे, पण मला ना हाताने डीप करून आणि तळायला जास्त आवडेल, कारण की ना छान कोटिंग बसेल आणि ते हाताळायलाही सोपं पडेल. तर एक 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 करून मी आधी तळून घेणार आहे. सुरुवातीला तर मी दोनच फूल टाकली होती, कारण की कसं होतं हे मलाही लवकर लक्षात येत नव्हतं, कारण पहिल्यांदाच माझं बॅटर पातळ झाल्यामुळे बिघडलं होतं. तर हे असं छान दोन भज्या निघाल्या आणि त्यानंतर मग मी पाच सहा अशा भज्या टाकून छान असं तळून घेतलं. तर बघा किती छान दिसतं आहे आणि छान कुरकुरीत खमंग वासाच्या अशा भज्या तयार झालेल्या आहेत हादग्याच्या फुलांच्या.
भजी छान कुरकुरीत तळली गेली. आता भजी मी सर्व करून घेतली. भजी सर्व करायची होती आणि त्याचबरोबर मिरची नसली तर कसं वाटतं, मग मिरच्याही तळून घेतल्या आणि त्याही टाकल्या आपल्या भज्यांवर. मग वरून थोडी शेंगदाण्याची चटणी टाकली आणि ही ट्राय केलं टोमॅटो केचपसोबत. तर नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडलेला आहे कमेंट बॉक्समध्ये, आणि तुम्हीही अशा वेगवेगळ्या भाज्या जर बाजारात दिसल्या तर आणतात का हेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.